नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, Next Gen Education Scholarship Program दोन हजार पंचवीस यासाठी अप्लाय करण्यासाठी दोनच दिवस बाकी आहे. तुम्ही बघू शकता, अकरावीच्या स्टुडंटसाठी ही स्कॉलरशिप मिळणार आहे. मग ते गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकत असतील तरीही चालणार आहे. आणि फायनान्शियल सपोर्ट तुम्ही इथे बघू शकता, पंधरा हजार रुपये एवढं तुम्हाला, म्हणजे पंधरा हजार रुपये एवढी तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही त्यांची संपूर्ण माहिती बघू शकता. ऑलरेडी याचा ब्लॉग आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. ज्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी नक्की जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तुम्ही इथे बघू शकता त्यांनी क्रायटेरिया म्हणजे पात्रता काय सांगितली. जर तुम्ही आत्ता रिसेंटली अकरावीमध्ये ॲडमिशन घेतले असेल प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट स्कूलमध्ये तर तुम्ही यासाठी इलिजिबल असणार आहे. आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. म्हणजे फक्त उद्याचा दिवस इथे अप्लाय करण्यासाठी बाकी आहे. त्यांनी इथे सांगितले की तुम्हाला दहावीमध्ये मिनिमम साठ टक्के असणं गरजेचं आहे आणि तुमचं फॅमिली इन्कम हे तीन लाखापेक्षा जास्त नको. तीन लाखापर्यंत तुमचं फॅमिली इन्कम असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. आणि कर्नाटका, दिल्ली, त्यानंतर महाराष्ट्र, तेलंगणा, वेस्ट बंगाल, केरला, त्यानंतर तामिळनाडू या राज्यातील जे स्टुडंट आहेत त्यांना हे प्रेफरन्स देणार आहे. आता ही जी स्कॉलरशिप आहे बडी फॉर स्टडी यांच्यातर्फे असणार आहे. त्यामुळे जे पण बडी फॉर स्टडीचे जे एम्प्लॉई आहे किंवा एम्प्लॉई आणि त्यांचे चिल्ड्रन्स आहेत ते इथे अप्लाय करू शकणार नाही. आता तुम्ही इथे बघू शकता बेनिफिट काय मिळणार आहे. तुम्हाला पंधरा हजार रुपये एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे अकरावीमध्ये तुम्ही जर ॲडमिशन घेतलं असेल तर, आणि हे पैसे तुम्ही तुमच्या कॉलेजच्या खर्चासाठी आणि राहण्याच्या खर्चासाठी वापरू शकणार आहात. आता यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते पाहिजे? तुम्हाला दहावीचं मार्कशीट पाहिजे आणि दहावीमध्ये तुम्हाला साठ टक्के असायला हवे. त्यानंतर गव्हर्नमेंट इश्यू ॲड्रेस प्रूफ म्हणजेच तुम्हाला तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं फॅमिली प्रूफ द्यायचं आहे, जसं की I T R, त्यानंतर सॅलरी स्लिप, इन्कम सर्टिफिकेट असेल तुमच्याकडं, यापैकी तुम्हाला एक इन्कम प्रूफ इथे तुम्हाला द्यायचं. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲडमिशन, तुम्ही ज्या पण कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये ॲडमिशन घेतले त्याचं फी रिसीट किंवा फी स्ट्रक्चर काय असणार आहे त्याची तुम्हाला रिसीट इथे द्यायची आहे. त्यानंतर बँक अकाउंट डिटेल्स तुम्हाला इथे द्यायचे आहे. जर तुम्ही ट्रान्सजेंडर असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं रिसेंट पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला इथे द्यायचं आहे. आता अप्लाय कसं करायचं तुम्ही इथे बघू शकता, इथे अप्लाय नाव दिलेलं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला बडी फॉर स्टडीवर रजिस्ट्रेशन करायचं आहे. नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. तुमचा mail I D, mobile number टाकून तुम्ही रजिस्टर करून त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट जेन एज्युकेशन प्रोग्राम स्कॉलरशिपवर या पेजवर या स्टार्ट ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला खाली संपूर्ण फॉर्म दिसेल, तो फॉर्म तुम्ही संपूर्ण भरून घ्या. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट तिथे अपलोड करा आणि संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन आहे त्या ॲक्सेप्ट करून प्रिव्ह्यू करा. प्रिव्ह्यू केल्यानंतर सबमिट बटन दाबा आणि तुमचा फॉर्म इथे सबमिट होणार आहे.
जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर आपला मराठीमध्ये तुम्ही इथे बघू शकता ब्लॉग टाकलाय, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तुम्ही इथे बघू शकता मराठीमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. या स्कॉलरशिपच्या पैशामधून तुम्ही राहण्याचा आणि तुमच्या ज्या कॉलेजची फी वगैरे आहे त्याचा खर्च तुम्ही करू शकणार आहात का, डॉक्युमेंट काय लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मराठीमध्ये बघायला मिळेल. जसं की मी तुम्हाला सांगितलं, अप्लाय करण्यासाठी फक्त एकच दिवस बाकी आहे, त्याच्यामुळे घाई करा, लवकर अप्लाय करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. याबद्दल काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.